किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे शिमला मिरचीची भाजी. तर इथे मी कढई घेतलेली आहे आणि 2 ते 3 शिमला मिरची आहेत आणि 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तर ह्या शिमला मिरची कट केलेल्या आहेत, त्यातला बी काढायचा, कोरड्या करायच्या आणि तेलावर परतून घ्यायचं. इथे मीठ टाकलेलं आहे, कारण ते मीठ टाकल्यानंतर आहे ना सॉफ्ट होणार. इथे बघा मिरच्या नाही ना आता डाग पण पडलेला आहे तिथे आणि सॉफ्ट पण झालेले आहे. तर आपण गॅस बंद करायचा आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचा. इथे 1 चमचा तेल घेतलेला आहे, त्याच्यावर कढीपत्ता टाकायचा, जिरं टाकायचं, जिरं छान असं तडतडलं. इथे लसणीची पेस्ट आहे ती टाकायची. इथे मोठं 2 कांदा आहेत आणि कट करायचं, कट करताना बारीक कापायचं. इथे बघा कांदा गोल्डन झालेला आहे. तर इथे आपण काय करायचं, 1 चमचा आहे ना बेसनचा पीठ टाकायचा. टेस्ट खूप छान येतो, एकदा नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही बनवा. छान असा तेलावर भाजून घ्यायचा. बेसनचा पीठ भाजलेला आहे. तर इथे काय करायचं, टोमॅटो घेतलेले आहेत 2, हे पण आहे ना कट करताना एकदम बारीक कटिंग करायची.
इथे चवीनुसार आहे ना मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो सॉफ्ट होतो. इथे टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे, तर इथे काय करायचं आपण, 1 चमचा दही टाकायचं. इथे सुके मसाला टाकायचा, अर्धी चमचा धनापूड, अर्धी चमचा हल्दी पावडर आणि अर्धी चमचा आगरी मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धी चमचा.
इथे पाणी टाकायचं. मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे, जास्त नाही टाकायचं मला. सिमला मिरची टाकायची. सिमला मिरची आपण तेलावर फ्राय करून घेतलेलीच आहे. तरी 1-2 मिनटं काय करायचं, भाजी ढाकून ठेवायची. इथे बघा 10 मिनिटं झालेली आहे आणि भाजी छान अशी शिजलेली आहे. इथे पूर्णपणे भाजी झालेली आहे. तुम्ही चपाती बरोबर खा, भाताबरोबर खा. इथे आपण कोथिंबीर टाकायची. इथे भाजी झालेली आहे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.